नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे प्रोफेसर कॉलनी चौकेथील मनपाच्या नाट्यसंकुल कामाची आमदार संग्राम जगताप यांनी केली पाहणी नाट्य कलाकारांचे हक्काचे व्यासपीठ लवकरच नगरकरांच्या सेवेत सुरू होणार आमदार संग्राम जगताप यांचे प्रतिपादन अहिल्यानगर शहरातील प्रोफेसर कॉलनी चौकेथील मनपाच्या नाट्यसंकुल कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली यावेळी आयुक्त यशवंत डांगे माजी उपमहापौर गणेश भोसले माजी नगरसेवक धनंजय जाधव निखिल वारे संजय चोपडा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे शहर अभियंता मनोज पारखे आर्किटेक्ट मनोज जाधव अजय दगडे मुकुल गंथे नाट्य कलाकार अभा मराठी नाट्य परिषद अध्यक्ष अमोल खोले उपाध्यक्ष शशिकांत नजान ज्येष्ठ रंगकर्मी पी डी कुलकर्णी श्रेणी शिंगवी स्वप्नील मुनोद प्रसाद बेडेकर अनंत रिसे गायक पवन नाय अनंत द्रविड आदी उपस्थित होते नाट्य संकुलाचे काम तातडीने मार्गे लावावे यासाठी उपाययोजना करत कामाला गती दिली येत्या तीन महिन्यामध्ये सिव्हिल वर्कचे काम पूर्ण होईल आणि नाट्य कलाकारांना बरोबर घेऊन लाईट सिस्टीम साऊंड सिस्टीम बैठक व्यवस्था चेंजिंग रूम व्ही आय पी रूम याबाबत चर्चा करून पुढील कामालाही सुरुवात केली जाणार असल्याची माहिती नगरवासियांना मी आज एक जानेवारी आहे यशदायी फलदायी आणि आरोग्यदायी जावं अशी मी परमेश्वरच्या प्रार्थना करतो आणि आज वर्षाच्या पहिल्याच दिवशी आज सर्व आमचे नाट्यक्षेत्रातील सर्व आमचे कलावंत सहकारी आहेत अनेक वेगवेगळ्या संस्थांचं ह्या संस्था कलाक्षेत्रामध्ये सातत्याने काम करत असतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही सर्व कलाकार मंडळी हे प्रमंधी करत असतात वेगवेगळ्या कला सादर करत असतात नाटकं सादर करत सा, असतात त्याच्यातून आपल्या पाहिल्या नगरचं नाव हे महाराष्ट्रावर देण्याचं काम हे अनेक कलाकार मंडळी या संस्थेच्या माध्यमातून करत असतात आणि जे नगरकारांची कलाक्षेत्रातल्या अनेक मंडळींची मागणी होती वर्षानुवर्ष मागणी प्रलंबित होती की कुठेतरी एक नाट्यगृह झालं पाहिजे आणि त्याच्याकरता दोन हजार दहा साली हा निधी उपलब्ध करण्यात आला होता प्राथमिक स्वरूपामध्ये शासनाच्या वेळेला निधी उपलब्ध केला पण नंतरच्या काळामध्ये निधी खर्च झाल्यानंतर त्याला पुन्हा कच झाला नाही पण मागच्या काही काळामध्ये आम्ही राज्य सरकारच्या मदतीनं महायुती सरकारच्या माध्यमातून या नागपेर घराला जेवढा निधी लागतो तेवढा संपूर्ण निधी आपल्या आहिल्यानगर महापालिकेनं वर्ग करण्यात आला पण त्याला काही तांत्रिक अडचणीमुळे ते काम पुन्हा होऊ शकलं नाही कॉन्ट्रॅक्टरच्या बाबतीमध्ये काही वेगवेगळ्या घरगुती अडचणी निर्माण झाल्या ते कॉन्ट्रॅक्टर आज आहेत नाही त्यामुळं ह्या कलाक्षेत्रातल्या मंडळींनी आयुक्त साहेबांकडं बैठक झाली त्याच्यामध्ये मागणी केली की आता हे कुठेतरी हे जर नाट्यग्रह जे ज्या कंपनी दिलं होतं ते जर हयात नसतील तर याचं पुन्हा नवीन टेंडर काढण्यात आवं तशा अशा प्रकारची प्रक्रिया महानगरपालिकेचे आयुक्त डांगेसाहेब यांनी ती, डांगे ती संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली आणि आता ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आज एक चांगल्या पद्धतीने या कामाला मागच्या काही दिवसांमध्ये सुरुवात झाली आहे आणि त्यांनी आम्हाला खात्री दिली आहे की येणाऱ्या एप्रिल ते मे महिन्यापर्यंत याचं संपूर्ण जे सिव्हिल वर्क आहे ते पूर्ण झालेलं जाईल आणि पुढच्या काही महिन्यांमध्ये जे इंटेरियर आहे एकॉस्टिक असल साऊंड सिस्टम असेल बैठक व्यवस्था सिटिंग व्यवस्था असेल किंवा इलेक्ट्रिक व्यवस्था असेल ए सीची व्हेंटिलेशनची व्यवस्था असेल या सगळ्या व्यवस्था पुढच्या काही महिन्यांमध्ये पूर्ण केल्या जातील पण सिव्हिल वर्क येत्या एप्रिल ते मे महिन्यामध्ये पूर्ण केलं जाईल अशी खात्री देखील त्यांनी आम्हाला दिलेली आहे त्यामुळं येणाऱ्या ह्या संपूर्ण वर्षामध्ये हे असं जे काम आहे की ते वर्षानुवर्ष प्रलंबित होतं नाट्यक्षेत्रातली कलावंत मंडळी ही अगदी खाजगी नाट्यगृहामध्ये काम करायची तिथं पण आता कुठंतरी त्यांचं एक हक्काचं नाट्यग्रह नगरच्या भूमीतल्या नगरकारांचं एक नाट्यग्रह आणि एक महानगरपालिका ही ही नगरकारांची आहे त्यामुळं नगरकारांचं स्वतःचं एक नाट्यगृह हे आज महापालिकेच्या माध्यमातून एक याला एक संभाजी महाराज पुतळा या ठिकाणी निर्माण होतोय त्यामुळे या नाट्याचं ग्रहचं देखील संभाजी महाराजच नामकरण हे मागच्या काळामध्ये झालेलं आहे त्यामुळं संभाजी महाराजांच्या नावाला एक दुर्जरी त्याप्रमाणे हे नाट्यगृह निर्माण होणार आहे आणि त्यामुळे याचा उपयोग महाराष्ट्रातील सर्व आमचे नगर अहिल्यानगर जिल्ह्यातील भूमीतले कलाकार हे यातून घडतील आणि आपल्या अहिल्यानगरचं नाव महाराष्ट्र आणि बाहेर निघतील अशी एक अपेक्षा आहे निमित्तानं व्यक्त करू गेल्या चौदा वर्षापासून ज्या नाट्यगृहासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलनं करतो आहे वेळोवेळी मोर्चे काढलेत कामाला हक्काचं एक व्यासपीठ हवं आहे पालिकेकडनं माननीय आमदार संग्रामभया जगताप जेव्हापासून आमदार झालेले आहेत तेव्हापासून या कामाला चालना मिळाली त्यांनी पूर्णपणे मदत केली तर आहेच म्हणजे निधी आणण्यापासून तर बाकी सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी मदत केली त्यात आता आयुक्त डांगे डांगेसाहेब आहेत या सगळ्यांनी मनावर घेतल्यामुळं या कामाला गेल्या काही महिन्याभरात अतिशय प्रचंड वेगानं सुरुवात झालेली आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की एप्रिल किंवा मेपर्यंत सिव्हिल वर्क पूर्ण करून पुढच्या एकतीस डिसेंबरला ना नटराज पूजन आपण इथं करू असं त्यांनी ओझरद एक आश्वासन दिलेलं आहे सगळ्या नगरच्या रंगकर्मींच्या वतीनं महापालिकेचे माननीय आमदार संग्रभया जगताप यांचे सर्वांचे मनापासून आम्ही आभार मानतो आणि नगरच्या कलाकारांसाठी त्यांनी जे एक व्यासपीठ उभं करण्याचं काम मनावर घेतलेलं आहे ते त्यासाठी त्यांना खूप खूप धन्यवाद आयुक्त यशवंत डांगे यांनी दिले नगर न्यूज ट्वेंटी फोरला ला सबस्क्राईब करा